मला सांगा, गावातल्या एखाद्या सरपंचानं जर सामान्य माणसाला सांगितलं की मी तुमचं हे काम करतो तर विश्वास बसतो. इथं तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांना वचन दिलं होतं, मग ज्या अर्थी त्यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी वचन दिलं त्याचं पालन करावं.
परंतु सरकारचं शिष्टमंडळ का येत नाही भेटायला? सरकारचं शिष्टमंडळ का भेटायला येत नाहीये?
मला वाटतं तर ह्याच्या बाबतीत सरकारच्या शिष्टमंडळानं सुद्धा त्या ठिकाणी फार अंत न बघता आंदोलकाचा त्या ठिकाणी तातडीनं यावं आणि जे आश्वासन दिलं ते पूर्ण करावं. सगळ्यात महत्वाचं, मनोज दादा ज्यावेळेस मुंबईत आले त्यावेळेस त्याला शब्द कोणी दिला होता? कोणी दिला होता? मग तुम्ही शब्द सगळा विचार करून दिला होता का अविचाराने दिला होता का वेळ मारून येण्यासाठी दिला होता? मला वाटतंय ज्यांनी तो शब्द दिला त्यांनी ती पूर्ण करणं गरजेचं आहे.
परंतु
निश्चित निश्चित मला वाटतं तीच भावना झाली, तीच भावना आहे ना. ज्या अर्थी तुम्ही मुंबईत आल्याच्या नंतर शब्द देता, गुलाल उधळायला लावता आणि नंतर मात्र जे आश्वासन सरकार म्हणून दिलं ते पूर्ण करत नाही, ही फसवणूक नाही तर काय आहे मग?
परंतु सरकारचं शिष्टमंडळ,
आता हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारणं गरजेचं आहे.
परंतु.